श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजची सुरुवात मी देवांपासून केली आहे. तर दिवसाची सुरुवात तर त्यांच्यापासूनच होते, तर व्हिडिओची सुरुवात पण त्यांच्यापासूनच रोजच होत असते. तर माझे पूजेचेच व्हिडिओ जास्त असतात. तर आजची पूजा अशा प्रकारे झाली आहे. तर एका ताईंची मला कमेंट आलेली की ताई जी पिंड आहे ना शिवपिंड, तर तिचं तोंड हे राईट साईडने करा. तर मी उलटी ठेवली होती, तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर माझं काय होतं माहिती आहे का, म्हणजे मला भगवान शंकरांबद्दल एवढी जास्त माहिती नाही की त्यांचं तोंड म्हणजे कुठे करावं. तर मी केंद्रामध्ये जाते तेव्हा तिथे पिंड बघते, केंद्रामध्ये एक पिंड आहे तर तिथे ना उत्तर आणि दक्षिण ठेवलेली होती. घरी येऊन मी तशी ठेवली. एखाद्या मंदिरामध्ये जाते भगवान शंकराच्या तर तिथे पिंड बघते. तर म्हणजे असं वेगवेगळ्या ठिकाणी जाते ना तर तिथे मी पिंडच बघत असते की कशा प्रकारे, कारण की मला त्याच्याविषयी काही म्हणजे थोडं कमीच माहिती आहे. तर म्हणूनच चुकीची दिशेने मी ठेवली होती. तर त्या ताईंनी मला ते सांगितलं आहे की राईट साईडने तुम्ही शिवपिंड करा. आणि पूजा आपण जेव्हा करतो देवपूजा, तर सर्वप्रथम आपल्याला शिवपिंड ही देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे. तर ती चुकी माझ्याच्याने होत होती, तर त्या ताईंनी मला सांगितलेलं आहे. तर आजची पूजा अशा प्रकारे आहे. आणि सकाळी सकाळी अशी पूजा वगैरे घरामध्ये होते ना तर खूप छान प्रसन्न वातावरण तयार होतं घरामध्ये. तर आज मी बनवणार आहे फुलवाता, कारण की ह्या खूप जास्त महत्त्वाच्या असतात मला आरतीसाठी, याच लागतात. मी तुपाचा दिवा वेगळा लावत असते शुक्रवारच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी, म्हणजे देवीचे जे वार असतात मंगळवारच्या दिवशी, तर ह्या दिवशी तुपाचा दिवा असतोच माझा. तर आता मी हे करायला घेतलं तर कॅरीबॅगचा जेव्हा आवाज येतो ना तर हे असेच पळत येतात, यांना वाटतं की खायचंच आहे खायचंच आहे. तर मी माझ्या कामाला आता सुरुवात करते. तर इथे बनवत आहे आता मी फुलवाता. फुलवातासाठी सनफ्लॉवरचं जे हे असतं दाडला असतो, तर ते मी त्याच्याच फुलवाता बनवते. खूप छान बनतात आणि व्यवस्थित म्हणजे त्या राहतात पण खूप दिवस टिकतात. तर जसं आपण म्हणजे बनवण्याची पद्धत पण माझी वेगळी आहे, तर ती तुम्ही बघून घ्या. आणि तशाच प्रकारे तुम्ही जर ह्या वाता वापरत असतील, आजकाल केंद्रामध्ये तुपाचे दिवे आपल्याला रेडीमेड भेट मिळतात, तर ते काही मी आणत नाही, अशाच प्रकारे मी घरीच बनवत असते. तर दाडला घेतला मी, तर अर्धा मी आधी वापरला होता, म्हणजे एकदा मी बनवल्या होता फुलवाता, तर त्याला सात ते आठ महिने झाले असतील, म्हणजे जास्त झाले असतील, तेव्हापासून मी काही बनवलेलं नाही. तर खूप दिवस ह्या जातात आणि छान पण टिकतात. तर तेवढीच बनवण्याची त्याची मेहनत पण आहे. तर आता इथे मी एका भांड्यामध्ये काढलेला आहे तो दाडला आणि गॅसवर मी आता ठेवते आणि पूर्ण त्याला आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. तर हे पॅकेट मी आणत असते नेहमी, एक आणलं ना तर खूप दिवस मला ते जातं. तर यामध्ये बहुतेक शंभर फुलवाती असतीलच. तर हे चाळीस रुपयाचं आहे पॅकेट. तर आपल्याला बनवण्याच्या आधी पण खूप जास्त मेहनत करावी लागते, कारण की ना एक एक फुलवात आपल्याला वेगवेगळ्या काढाव्या लागतात आणि ह्या बहुतेक मशीननं बनवतात, कारण की आता प्रत्येक वातीच्या पण मशीन आलेल्या आहेत, तर मशीननंच ह्या बनवलेल्या असतात. तर व्यवस्थित एवढ्या बनवलेल्या नसतात त्या, तर आपल्याला ते व्यवस्थित कराव्या लागतात. म्हणजे इकडे तिकडे कापूस तो म्हणजे गेलेला होता ना, तर त्या मी व्यवस्थित करून घेतल्या आधी. नंतर तूप पण आता विरघळत आलेला आहे, झालंच आहे आता. तर एक एक फुलवात आपल्याला त्यामध्ये एक एक सोडायचे आहे आणि आपण एकदम भस्कन असं टाकून दिलं ना तर ते व्यवस्थित म्हणजे एकूण एकाला ते चिटकलेले असतात आणि त्या चिटकणारच. तर त्याआधी आपल्याला व्यवस्थित त्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर मग एक एक फुलवात आपल्याला त्यामध्ये सोडायची. आणि यानंतर पण फक्त यामध्ये टाकून असंच आपल्याला हे ठेवून द्यायचं नाही, कारण की साध्या पद्धतीने पण मी आधी बनवून बघितल्या होत्या ह्या, म्हणजे जी साधी पद्धत आहे की फक्त टाकून द्यायच्या आणि ठेवून द्यायचं, तर असं नाही. यानंतर पण आपल्याला खूप जास्त मेहनत करावी लागेल. तर ह्या अशाच जर आपण ठेवून दिल्या ना तर एकूण एकाला ते म्हणजे चिटकतील आणि उपसून उपसून आपल्याला त्या काढाव्या लागतील आरतीला. तर असंच नाही आपल्याला ठेवून द्यायचं, यानंतर पण आपल्याला खूप प्रोसेस बाकी आहे. तर आता हे पाच मिनटं असेच मी हलवून हलवून घेतलं तर पूर्ण फुलवाती आपल्याला भिजून घ्यायची आहे आणि थंड पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर मग त्या ज्या वाता आहेत त्या थंड पाण्यामध्ये आपल्याला अशा टाकून द्यायच्या आहेत. तर बिलकुल तूप हे आपलं वाया जात नाही, तुम्ही एकदा नक्की करून बघा. जेवढं त्या वातीमध्ये वातीमध्ये जे तूप गेलेलं आहे ना तेवढंच तूप त्यामध्येच ते राहतं आणि पाणीमध्ये बिलकुल ते मिक्स होत नाही. तर थोडंफार राहिलं होतं तर एक दोन वात मी त्यामध्ये परत टाकली, त्यानंतर मग ते करून घेतलेलं. तर पाण्यामध्ये आपल्याला पूर्ण ते म्हणजे रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत पाण्यामध्ये आपल्याला तसंच ते ठेवून द्यायचं आहे. म्हणजे अर्धा तास तरी हे आता साईडने आपल्याला ठेवून द्यायचं आहे. नंतर मग अर्ध्या तास नंतर आपल्याला ज्या वाती आहेत त्या पेपरवरती म्हणजे असं टाकून द्यायच्या आहेत, पसरून द्यायच्या आहेत. तर अर्धा तास झालेला तर मी चाळण घेतली. त्यानंतर मग ज्या वाती आहेत त्या मी तुम्हाला आता इथे दाखवते. बिलकुल तूप हे आपलं म्हणजे पाण्यामध्ये मिक्स नाही होत, ज्या वातीमध्ये गेलेलं आहे ना तेवढंच तूप त्या वातीमध्येच राहतं. तर तुम्ही इथे बघू शकता बिलकुल तूप पाण्यामध्ये म्हणजे आलेलंच नाही. तर आपल्याला हे आता गाळून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाणी हे गाळून म्हणजे चाळून टाकायचं आहे. त्यानंतर मग ज्या वाता आहेत त्या सुकण्यासाठी ठेवायच्या आहेत आणि उन्हामध्ये बिलकुल ठेवायचे नाही, घरामध्येच आपल्याला ते सुकवायचे आहे. रात्रभर ठेवायला लागतील तरीही हरकत नाही. आणि त्या वातीचं पूर्ण पाणी हे म्हणजे सुकून द्यायचं आहे आपल्याला, कारण की यामागे पण एक कारण आहे की जेव्हा आपण दिवा लावतो तर ते म्हणजे फडफड असं वाजतं ना, पाणी असलं दिव्यामध्ये म्हणजे वातमध्ये जर पाणी असलं तर ते पेटत नाही दिवा एवढा छान.
म्हणून आपल्याला हे पूर्ण सुकून द्यायचं आहे पाणी. तर हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे, मी दुसऱ्या दिवशी रेकॉर्ड केलं. पूर्ण वाता सुकून दिला मी, पूर्ण पाणी म्हणजे सुकून गेलं त्या वातचं. आणि नंतर मी एका बरणीमध्ये, ही बरणी मी ठेवलेली आहे त्याच्यासाठीच, तर त्या बरणीमध्ये आता मी भरून ठेवत आहे. आणि ह्या वाती आता मला सात ते आठ महिने जास्त पण जातील. तर एकदा का बनवून ठेवलं ना एक पाकिटच्या, तर मग टेन्शन नसतं आरतीचं. तर तुम्ही पण ह्याने जर आरती करत असाल देवांची तर तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवून एकदा बघाच आणि खूप छान बनतात आणि सुटसुटीत बनतात. म्हणजे एक एक वात ही वेगळी बनते आणि साध्या पद्धतीने आपण बनवून म्हणजे तुम्ही बघू शकता तेवढे ते व्यवस्थित बनत नाही आणि उपसून उपसून आपल्याला त्या काढाव्या लागतात. तर तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून बघा. हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की ज्या फुलवाता असतात, तर मागच्या वेळी जेव्हा मी फुलवाता तयार केल्या होत्या तर तेव्हाचा व्हिडिओ मी शेअर पण केला होता. तेव्हापासून काही मी फुलवाता तयार केल्या नाही. जे एक पॉकेट असतं, एक पॉकेटमध्ये बहुतेक शंभर असतील, मी काही मोजलं नाही पण शंभर असतील. तर मला इतक्या दिवस त्या केल्या, तर खूप दिवस गेला. आणि रोजच्या संध्याकाळी म्हणजे एक टाईमच मी आरती करते, सकाळची आरती काही मी घेत नाही. गुरुवारच्या दिवशी फक्त सकाळची आरती घेते, त्यानंतर मग संध्याकाळची. तर सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन अशा गुरुवारी लागतात आणि रोजच्या फक्त दोन लागतात, कारण की एक वात कधीही वापरू नये असं म्हणतात. तर रोजच्या दोन वाता मी लावत असते आणि इतक्या दिवस त्या जातात ना, तुम्हाला काय सांगू. आणि अशा एक कट्टा जर करून ठेवल्या तर आपला फायदाच होतो. आणि आजकाल पॅकिंगचे पण आता तुपाचे दिवे जे आहेत ते मिळायला लागले आहेत केंद्रामध्ये, तर ते काही मी आणत नाही. अशाच घरी ज्या फुलवाता मिळतात, पूजा भांडारमध्ये मिळतात, तर तिथूनच मी आणत असते आणि अशा प्रकारे तयार करत असते. तर पाण्यात आपण जेव्हा त्या घालतो ना तर तेव्हा एकदम त्या कडकडक होतात आणि वेगवेगळ्या होतात. तर एक एक अशी सुटसुटीत वात होते. तर खूप छान अशा वाता मी पण अशाच म्हणजे कोणाकडून तरी शिकल्या आहे, म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर केलेलं आहे. एका ताईंची मला कमेंट आली होती की ताई मी देवपूजेचा व्हिडिओ शेअर केला होता, तर त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला म्हणजे देवाची मांडणी आपण जेव्हा करतो, जेव्हा आपण देवांना स्नान घालतो तर देवाची मांडणी आपल्याला जेव्हा करायची असते तर सर्वप्रथम महादेवाची पिंड देवाऱ्यामध्ये ठेवतात असं त्यांनी मला सांगितलं आहे. तर मी नक्कीच आता हे फॉलो करेन रोज, कारण की हे मला माहिती नव्हतं आणि भगवान शंकरांबद्दल मला बिलकुलच माहिती नव्हतं की त्यांच्या पिंडीचं तोंड म्हणजे कुठे असावं. तर त्या ताईंनी मला ते सांगितलेलं आहे.
तर महादेवाची पिंड कशी ठेवतात म्हणजे मी केंद्रामध्ये जेव्हा जाते ना तर तिथे मी बघते महादेवाची पिंड तिथे, तर ती पिंड उत्तर आणि दक्षिण अशी ठेवलेली आहे, अशी ठेवली. तर मी घरी येऊन तिथे बघितली मी आणि घरी येऊन मी तशाच प्रकारे ठेवली होती. तर ती चुकीची पद्धत आहे. तर त्या ताईंनी सांगितलं की दक्षिण आणि पश्चिमच आपल्याला ठेवायची आहे, पण जो गोल आकार जो असतो ना तर तो दक्षिणेकडे आणि जो लांब आकार जो असतो ना तर तो उत्तरेकडे. तर अशा प्रकारे आपल्याला पिंड ठेवायची आहे. तर मी मंदिरामध्ये पण जेव्हा जाते ना तर तेव्हा तिथे मी बघते आणि घरी येऊन महादेवांची जी साईड आहे ती चेंज करते. तर माझ्या मनामध्ये तर माझ्या मनामध्ये खूप दिवसाचा प्रश्न होता की महादेवाची पिंड आपल्याला कशा प्रकारे ठेवायची असते. आणि मी आमच्या घरी पण विचारलं होतं, म्हणजे आईंना विचारलं होतं. तर ती मला म्हणाली की आपल्या गावामध्ये जिकडे पाण्याचा प्र प्रवाह असतो ना तर त्या साईडने आपल्याला महादेवाची पिंडही ठेवायची असते. तर मी तशाच प्रकारे ठेवली होती. पण इथे नदी वगैरे मला काही जास्त म्हणजे माहिती नाही, एकच नदी मी बघितली होती, त्यानुसार मी ठेवलं होतं, पण ती चुकीची पद्धत आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? मी वाता तयार केल्या, त्यानंतर पूजेचं पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्या तर त्या ताईंनी खूप दिवसाचा माझ्या मनामध्ये जो प्रश्न होता तर तो सोडवलेला आहे. तर खूप खूप thank you त्या ताईंना. तर असंच काही तुम्हाला जर चुकीचं दिसलं पूजेमध्ये तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही मला सांगत चला. आणि माणूस हा कधीच परिपूर्ण नसतो, त्याच्याकडून काही ना काही चुका ह्या होतच असतात. तर आपणच एकमेकांना त्या सांगायच्या असतात. तुम्हाला जर काही माहिती नसेल तर मी सांगतेच, किंवा मग मला काही माहिती नसेल, माझ्याच्याने काही चुकत असेल तर तुम्ही पण मला सांगत चला. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.